नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोपे साबुदाणा वडे. गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वडे ही डिश आपल्याकडची popular डिश आहे. पण घरी हे साबुदाणा वडे करायला गेले की कधी ते तेलाने थपथपतात तर कधी मऊ आणि चिवट होतात. म्हणूनच आज आपण वेगळ्या पद्धतीचे साबुदाणे वडे करणार आहोत. चवदार, झटपट, सोपे आणि कुरकुरीत. सुरुवात करूया. साबुदाणे वडे करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे १ वाटी भिजवलेले साबुदाणे आहेत, उकडलेले 2 बटाटे, मीठ, शेंगदाणे आहेत, साखर, जिरं, भरडलेलं आलं आहे, बारीक चिरलेलं कडीपत्ता आहे, ही हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, लिंबू आहे आणि हे तेल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे तुम्हाला. प्रथम ना आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम आचेवरती हे एक पॅन ठेवले आणि पॅन तापलं की आपण हे शेंगदाणे पॅनमध्ये घालूया आणि मध्यम आचेवरती आपण हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घेणार आहोत. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेंगदाणे भाजायला ठेवून एक 5-1 मिनिटे झालेली आहेत आणि आता शेंगदाणे फुलून त्यांची सालं पण निघायला लागलेली आहेत. आता आपण गॅस घालवूया आणि हे शेंगदाणे थंड झाले की आपण मिक्सरवर त्याची भरड करून घेणार आहोत. पावडर करायची नाही, भरड करायची. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये त्याची भरड केलेली आहे, ते आता बाजूला ठेवूया. आणि हे उकडलेले बटाटे 2 घेतले, त्याची सालं काढून घेऊया आपण आधी. प्रथम ना आपण हे सगळं सामान मिक्स करून घेऊया. साबुदाणा घालूया, शेंगदाण्याची भरड घालूया, जिरं, आल्याची भरड, बारीक चिरलेला कढीपत्ता, मिरचीचा ठेचा. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याचा ठेचा घेतलेला आहे. कोथिंबीर, साखर अर्धा चमचा घालते, मीठ अर्धा चमचा घालते, अर्ध लिंब घेतले मी, ते पिळून घेऊया. आणि हे बटाटे आपण सोलून घेतलेत ना, ते असे कुस्करून घेऊया आपण. चिरून घेतले तुम्ही तरी चालेल. सुरुवातीला मी एक अख्खा आणि दुसरा थोडासा घालते आहे बाइंडिंगसाठी, कारण बटाटे फक्त बाइंडिंगसाठी जेवढे लागतील तेवढेच घालायचे, जास्त घालायचे नाही, नाहीतर मग आपले साबुदाणा वडे मऊ होतात, कुरकुरीत होत नाही. ही एक टीप म्हणून लक्षात असू दे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. आमच्याकडे हे साबुदाणे वडे उपास असो नसो वरचेवर होत असतात, कारण सगळ्यांनाच हे साबुदाणा वडे आवडतात, छान कुरकुरीत होतात. आपलं मिश्रण चांगलं बांधीव झालेलं आहे, याचा अर्थ आपल्याला 1.5 बटाटा पुरेसा आहे, जास्त बटाट्याची गरज नाही. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे आपण ह्याचे गोळे करायचे. आपण साबुदाणे वडे appe पात्रामध्ये करणार आहोत, कारण आपण तेलकट करणार नाही आहोत. आज वेगळ्या पद्धतीचे appe पात्रातले साबुदाणे वडे करणार आहोत. छोटे छोटे करायचे गोळे. आपण हे छोटे छोटे गोळे केल्यामुळे ते पटकन शिजायला आणि कुरकुरीत व्हायला मदत होते. सगळ्या मिश्रणाचे मी असे गोळे करून घेते. आपले सगळे वडे करून झालेले आहेत.
साबुदाणे वडे करण्यासाठी मी हे appepatra ठेवलेले आहे मध्यम गॅसवरती आणि हे पात्र तापलं की मग आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. प्रत्येक खणामध्ये अर्धा अर्धा चमचा आपण तेल घालूया, अर्धा पाव चमचा असं तेल घालूया. कमीत कमी तेलामध्ये कुरकुरीत साबुदाणा वडे आपण करणार आहोत. आणि तेल तापल्यावरच आपण तयार केलेले हे जे साबुदाणे वडे आहेत ते घालणार आहोत. साधारण तापलेलं आहे तेल, वाफा यायला लागलेले आहेत. आता आपण तयार केलेले हे साबुदाणे वडे त्याच्यात टाकणार आहोत. मध्यम आचेवर आपण खरपूस भाजून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत साबुदाणे वडे, जेणेकरून आपले साबुदाणे वडे छान कुरकुरीत पण होतील आणि छान फुगतील सुद्धा. मगाशी मी झाकण त्याच्यावरती ठेवलं होतं, आता 1.5-2 मिनिटं झालेली आहे, तर आता आपण झाकण काढूया. आणि कमी मिश्रण असल्यामुळे ना त्यांना फुगायलाही आणि कमी मिश्रण असल्यामुळे हे पटकन फुगतातही आणि शिजतात पण पटकन. रंग वगैरे सुरेख आलेला आहे आपल्या साबुदाण्याला. आता गरज वाटली तर थोडासा 2-2 थेंब आपण वरती तेल टाकू शकतो, अगदी 2-2 थेंब, जास्त नाही. आणि परत दुसरी बाजू होण्यासाठी पुन्हा आपण झाकण देऊन ठेवूया. एखाद मिनिट झाले, झाकण काढूया पुन्हा. दुसरी बाजू पण आपली छान झालेली आहे, गोल्डन कलर झालेला आहे. साबुदाणा वडे झालेले आहेत, आपण काढून घेऊया डिशमध्ये.
appe पात्राला अजिबातही चिटकलेले नाही, म्हणजे आपलं मिश्रण बरोबर झालेलं आहे, पातळ वगैरे काही झालेले नाहीये. त्यामुळे आपले साबुदाणा वडे एकदम छान फुगले पण आहेत, रंग पण सुंदर आलेला आहे त्यांना. हे बघा, आत्ता मी काढले ह्या पॅनमधून तरी सुद्धा ते कुरकुरीत झाले. बघा आवाज येतोय, मी डिशवरती आपटल्यावरती त्याचा टक टक असा आवाज येतोय, ते तुटत नाहीयेत, एकदम कट्ट कट्ट आवाज येतोय, म्हणजे छान कुरकुरीत झालेले आहेत. आपले वेगळ्या पद्धतीचे कमी तेलातले आणि कुरकुरीत साबुदाणा वडे तयार आहेत. सोबत आपण दही आणि हिरवी चटणी दिलेली आहे. साबुदाणा वडे कुरकुरीत होण्यासाठी 1-2 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे साबुदाणा भिजवताना साबुदाण्याच्या वरती साधारण 1 इंच पाणी ठेवायचं. 10 मिनिटं पाणी ठेवल्यानंतर ते सगळं पाणी काढून टाकायचं आणि साबुदाणा 7 ते 8 तास झाकून ठेवायचा आणि नंतरच साबुदाण्याचे वडे करायचे, म्हणजे आपले साबुदाण्याचे वडे छान फुगतात सुद्धा आणि कुरकुरीत होतात. आणि दुसरी टीप म्हणजे साबुदाण्याला बाइंडिंगसाठी आपण जेव्हा बटाटा टाकतो तेव्हा मध्यम आकाराचे 1 ते 2 बटाटेच फक्त घालायचे, जास्त बटाटा घालायचा नाही. जास्त बटाटे घातले तर आपले वडे मऊ होतात, कुरकुरीत होत नाहीत. टिप्स आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.